ही घटना नाशिकमधील एका वृद्ध व्यक्तीला रस्त्यावर गंभीर जखमी अवस्थेत पाहून हिंदू एकता आंदोलनाचे रामसिंग बावरी यांनी तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिका बोलावली मात्र यानंतर जे घडलं ते धक्कादायक एक होत एकशे आठ या रुग्णवाहिकेसोबत असलेल्या कंत्राटी महिला डॉक्टर डॉक्टर नाहिल खतीब यांनी वृद्धाला वैद्यकीय सेवा देण्याऐवजी मी पुरी द्वारका घुमू क्या, क्या? असं उद्धटपणे उत्तर दिलं आणि वृद्धाला रुग्णवाहिकेतून उतरवलं असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे जेव्हा बावरी यांनी माणुसकीने वागा असं सांगितलं तेव्हा त्या ते डॉक्टरनं थेटशी विगाळ केली धक्काबुक्की केली आणि पोलिसात खोट्या तक्रारीची धमकी दिली हे प्रकरण धमकीवरच थांबलं नाही तर समाजातील काही मंडळींना एकत्र करून दबावतंत्राचा वापर करीत रामसिंग बावरी यांच्या विरुद्ध गंभीर गुन्हाही दाखल केला असं असलेले रामसिंग बावरी यांना अडकविण्यासाठी षडयंत्र करून हा सारा प्रपंच रचला गेला असल्याचं लक्षात आल्यानंतर संतप्त नागरिकांनी बावरी समर्थकांनी चंद्र भद्रकाली पोलीस ठाण्यात धाव घेतली डॉक्टर नाहिल व चालक सागर कदम यांच्या विरोधात बीएनएस कलम तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीनशे एक्कावन्न तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला या प्रकारामध्ये बावरी यांना हटकवण्याचा नियोजित असल्याचा आरोप समर्थकांनी लावलाय या डॉक्टर विरोधात यापूर्वी ही अनेक तक्रारी असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे या संपूर्ण चौकशी झाली पाहिजे हिंदुत्वाचा आवाज दाबण्यासाठी हे षडयंत्र रचलं जात आहे का सत्य काय हे समोर यावं ही जनतेची मागणी आहे दुर्दैवी प्रकार घडला आणि याच्यातून नागरिकांमध्ये असा एक संदेश जाण्याची शक्यता आहे की एखादा रुग्ण जर रस्त्यावर जखमी होऊन पडला अपघातामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे तर त्याला मदत करायची की नाही कारण आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले नाशिक शहरात गेल्या पन्नास वर्षांपासून हिंदुत्वाची आणि सामाजिक सेवा करणारे रामसिंग बावरी यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली ॲम्ब्युलन्स आल्यानंतर त्या ॲम्ब्युलन्सबरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींशी अत्यंत उद्दटपणे भाषा तर केलीच पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हासुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती त्या आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येणार नाही या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला ॲम्ब्युलन्समध्ये ॲम्ब्युलन्समधून तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता तो माणूस बेवारस असो किंवा कसो असो तो माणूस आहे तुम्ही माणूस की धर्म विसरले का असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्याबरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या आणी या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्याविरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव करतो आणि याच्यातून नागरिकांमध्ये असा एक संदेश जाण्याची शक्यता आहे की एखादा रुग्ण जर रस्त्यावर जखमी होऊन पडला अपघातामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे तर त्याला मदत करायची की नाही कारण आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले नाशिक शहरात गेल्या पन्नास वर्षांपासून हिंदुत्वाची आणि सामाजिक सेवा करणारे रामसिंग बावरी यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली ॲम्ब्युलन्स आल्यानंतर त्या ॲम्ब्युलन्सबरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींशी अत्यंत उद्धटपणे भाषा तर केलीच पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हा सुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती त्या आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येणार नाही या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला ॲम्ब्युलन्समध्ये ॲम्ब्युलन्समधून तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता तो माणूस बेवारस असो किंवा कसं असो तो माणूस आहे तुम्ही माणूस की धर्म विसरले का असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्याबरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्या विरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव करतो करतोय बाबा रामसिंग भावरे बावरे के साथ एक्चुअली गलत हुआ है आहे ॲक्च्युली मैं सामने विटनेस थी क्योंकि मैं रोज़ टिमलाई माता मंदिर जाती थी ना तो उधर मैं खुद होकर देखा कि वो औरत और वो जो ड्राइवर जो है दोनों भी बहुत ही बदतमीज़ कर रहे थे बदतमीज़ कर रहे थे मतलब रॉन्ग वर्ड्स लाइक गाली देना ये सब कर रहे थे और हाथ लगाने हाथ ही नहीं नहीं लगा रहे थे पेशेंट को और बहुत रफली बात कर रहे थे और बहुत रफली बिहेव कर रहे थे और ऐसा वो जो बयान दिए वो जो एफ फाइल किए ऐसा कुछ भी नहीं हुआ क्योंकि हमारे सामने ही हुआ है और सब जो नेबर से हम सब देख रहे थे सामने सामने थे वो जो नहीं हुआ उसके बारे में वो कंप्लेंट की एंड दिस इज़ वेरी वेरी रॉन्ग और उसकी जो बिहेवियर है ऐसा लगता है कि वो जानबूझ के जातिवादी के तरफ वो मोड़ना चाहती है ताकि और झगड़ा बढ़े और तमाशा खड़ा हो जाए और ये रॉन्ग ये मैं निषेध करती हूँ